ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय संस्था बार्शी व मित्रपरिवार यांच्याकडून जाणीव फाउंडेशन गोशाळा येथे चारा वाटप. नमस्कार, तेजस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय संस्था बार्शी व मित्र परिवाराकडून जाणीव फाउंडेशन संचलित गोशाळेस भेट देऊन तेथील मुक्या जनावरांना 20,000 रुपये किमतीचे ओला चारा व मक्याचा भरडा बार्शी तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय विश्वजित जगदाळे साहेब यांच्या हस्ते वाटप करण्यात आला. ओन्ली समाजसेवा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राहुल वाणी यांच्या विचारातून हा उपक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाची प्रस्तावना माननीय सुमित नवले सर यांनी केले. त्यावेळी ती बोलताना असे म्हणाले की बार्शी शहरातील ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय संस्था ही अनेक समाज उपयोगी कार्यक्रम राबवत असून बार्शीतील गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटप, रक्तदान शिबिर, आदर्श शिक्षक पुरस्कार, महिला सन्मान सोहळा फेब्रुवारी 19 रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त जाणीव फाउंडेशन गोशाळेस 14,000 रुपयांचा चारा वाटप केला होता. सध्याची भीषण परिस्थिती, सध्याचा उन्हाळा यामुळे जनावरांचे हाल यांची दखल घेत संस्थेचे अध्यक्ष राहुल वाणी व मित्रपरिवारांनी जनावरांना चारा वाटपाचे आयोजन करण्यात आले. तसेच महापुरुषांच्या जयंती निमित्तही संस्थेच्या माध्यमातून समाज उपयोगी कार्य करीत आहे असे सांगितले. याप्रसंगी संस्थेच्या अध्यक्ष राहुल वाणी, नागनाथ सोनवणे, अजय तिवारी, प्राध्यापक डॉक्टर चंद्रकांत उलभगत सर, सुनील नवले, प्रतीक खंडागळे, सय्यद जंगम, रेखा विधाते, सुजाता अंधारे, सायरा मुल्ला, रेखा सरवदे, विशाला मिसाळ, शिवकन्या जाधवर, मानकोजी ताकभाते, अतुल वाणी, पत्रकार चिंचोली अनिल खुणे, अस्तम चंदन शिवे सर, तसेच जाणीव फाउंडेशनचे मामासाहेब हवालदार तसेच सर्व समिती प्रमुख उपस्थित होते. प्रमुख पाहुणे तालुका पोलीस स्टेशनचे PI माननीय विश्वजित जगदाळे यांनी ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय संस्थेचे कार्य मी जवळून पाहत असून त्यांचे कार्य शैक्षणिक क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात, रक्तदान शिबिराच्या माध्यमातून मोफत पाणी वाटप अशा विविध कार्यक्रमातून ती समाजसेवा करत आहेत. या संस्थेचे नाव बार्शीतून तसेच तालुक्यातून नावलौकिक संपादन करीत आहेत. मामा हवालदार यांनी ओन्ली समाजसेवा संस्थेच्या कार्याची तोंड भरून कौतुक केले. कार्यक्रमाचे आभार नागनाथ सोनवणे व तुळशीदास मस्के सर यांनी मानले, असे संस्थेचे अध्यक्ष राहुल वाणी यांनी तेजस न्यूज चॅनेलच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले.
जर महाराष्ट्रात बघितलं तर महाराष्ट्र पूर्ण जर 2004चा दुष्काळ असेल, 2013चा दुष्काळ असेल, त्याच्यानंतर हा 2024चा दुष्काळ अत्यंत भयानक दुष्काळ मी पाहतोय. आपण सर्व शेतकऱ्याचे मुलं आहोत आणि प्रत्येक गायीला आपण गोमाता म्हणतो. तर आपण जर पाहिलं तर गायीच्या पोटामध्ये 33 कोटी देव असं म्हणलं जातं की गायीचं प्रत्येक हे जे असेल, गोमूत्र असेल, शेण असेल, ते आपल्याला एक दैवी किंवा धार्मिक विधीमध्ये, परंपरेमध्ये किंवा ज्या याच्यामध्ये आपण वापर करतो. आणि हे जे गोधन आहे, जे पशुधन आहे, ते आज जर या दुष्काळामुळे जर कतलीसाठी जात असेल तर ती खूप मोठी वाईट बाब आहे. तर आज संस्थेकडून जी आपली ओन्ली समाजसेवा संस्था आहे, आज 4 महिन्यापासून मी संस्थेचे एक उपक्रम पाहतोय. रक्तदान शिबिर असेल किंवा यात्रेमध्ये पाणी वाटप असेल, वृक्षारोपण असेल किंवा वेगवेगळे सामाजिक उपक्रम घेऊन वेगवेगळे म्हणजे कौतुकास्पद कार्यक्रम म्हणजे करणं, हे सुद्धा कार्यक्रम मी पाहत आहे. तर त्याच्यामध्ये त्यांची फक्त ओन्ली समाजसेवा आहे, त्याच्यामध्ये कोणतंही राजकारण विरहित ते काम करत असतायत. आज त्यांनी आपल्या जाणीव फाउंडेशनला कोणतेही म्हणजे जाणीव फाउंडेशनला त्यांनी कोणत्याही प्रकारे म्हणजे सकस चारा न म्हणजे पशुधन हे करता सकस चारा एक प्रकारचा उपलब्ध करून दिला आहे. त्याच्यामध्ये मक्याचा आपला खुराक आणि त्याच्यानंतर आपलं कडवळ उपलब्ध करून दिलेलं आहे. तर याचा उपयोग निश्चितच आपले जे पशुधन म्हणजे जे जाणीव फाउंडेशन आहे, जे बिकट परिस्थितीमधून स्वतः स्वयंचलित याच्यानुसार काम करते, त्याला खूप फायदा होईल. जर आपण जाणीव फाउंडेशनचं सुद्धा काम पाहिलं तर खूप बिकट परिस्थितीमधून ते काम करतायत. आल्यापासून 2-3 महिन्यापासून संपर्क आलेला आहे. प्रशासनाशी समन्वय साधून काम करणं असेल किंवा अशा दुष्काळामध्ये आज कुठं प्यायला माणसाला पाणीसुद्धा भेटत नाही आहे, अशा परिस्थितीमध्ये ते खूप म्हणजे याच्यामध्ये आता काल परवा 12 जनावरं त्यांच्या माहिती मिळाली होती पानगावमध्ये, तर त्यावेळेस पकडले होते. खरंच ते एकदम छोटे छोटे हे आहेत, तर ते कतलीसाठी जाणार होते, त्यांच्या माहितीवरून ते पकडले. आपल्या पोलीस प्रशासनासुद्धा ते एकदम चांगल्या प्रकारे सहकार्य करतात. आणि आज या इतक्या वाईट, अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये सुद्धा आपल्या ओन्ली समाजसेवेने, ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय संस्थेने एकदम चांगल्या प्रकारची एक आर्थिक मदत देऊन संस्थेचं एक कर्तव्य पार पाडलेलं आहे. आणि याचा निश्चितच फायदा जाणीव फाउंडेशनला होईल आणि जाणीव फाउंडेशन नेहमीच उपकृत राहील याचा मी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.